आहे तुम्हा सर्वांचे रंधे शेळीपालन फार्ममध्ये. तर आता विषय लय मोठा आहे. नेमकं काल हलगर्जीपणा केला, लघवी करून नाही बांधल्या शेळ्या. तर शेळ्या पूर्ण मी लघवी करून टाकली होती मध्ये. आता हिला सवय नाही, तर हिनं लघवी केली. आज नवीन शेळी आणली इकडं मध्ये, बाहेर राहते ती बिनलाजी. अशीच लपड्यात लपड्यात घरच्या हिशोबावर राहील. नमस्कार कौतिक भाऊ, नमस्कार स्नेहा ताई, स्नेहा गोपाल नमस्कार, कोळेकर बंधू नमस्कार. भाऊ कोळेकर, मुझे ये बकरियां चाहिए, लेके जाओ. ही बकरी इथं आणली, गलती केली बा. नवीन बकऱ्याचं असंच राहतं, माहीत नाही हिला काही. चल बाहेर. अक्षय भाऊ नमस्कार. 2 दिवस लाईव्ह नाही दिसत भाऊ. आज बी नव्हतो येणार, पण म्हणलं चला 2 मिनटं येऊया लाईव्ह. जादा वेळ नसणार आहे मी, हे फक्त शेळ्या सोडून बांधूस तोवर लाईव्ह आहे. एड्रेस कहाँ पर भैया? मेरा एड्रेस है संभाजीनगर जिला, वैजापूर तालुका, गाव हडस पिंपळगाव. दिलीप भाऊ नमस्कार. हिला हिच्या जागेवर बांधा रे. कुठे गेली ती मुलंबी बकरी? घेण्या त्यानं तिकडं बांधली, ती मध्ये सगळं वल्ल करून ठेवलं. सवय नाही काही नाही.
ती लांब कानाची इकडे आली आता, ती बदली झाली.
हा ना, घेणार
बाळूमामाची एका आगोटी सोडून बांधते.
इथं बांधितो ना पलीकडून, हिला जातो मध्ये घेऊन.
तर तुझं तिला ती बांध ती.
बाळूच पलीकडून बांध. मला ग्रुपला ॲड व्हायचं आहे.
बाळूच पलीकडे. एक अंगुठी सोडून बांध.
व्हॉट्सअप कसं करावं हे कळत नाही. माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा भाऊ. बुळकंडले आज दोन्ही बी कोकरं. सकाळी जनताचं औषध पाज.
अच्छा.
क्लिअर नाही दिसत भाऊ. एक मिनिट, एक मिनिट. क्लिअर नाही दिसत, रेंजच नाही, काय करा. आबाळाची वंडी आली.
तिला ती घेऊन लगेच बांधून टाक.
इथं बांधायचं.
ती ती रात्री रातभर इकडे
इथं बांधायचं का?
त्या लाल पाटीस पलीकडे गाव सोडून बांध.
थांब रे, आली तुझी माय.
अशा.
माझ्या कमेंट दिसतात का? हो दिसतात. बाळू मामाचं काय म्हणणं आहे? काहीच म्हणणं नाही बाळू मामाचं. दोघाला दूध प्यायचंय.
ती लाल पाट आहे ना, त्या कोकराला मारीत नाही.
नाही का?
ती मारली काय नाही. ते पाट ते बांधलं.
जना भाऊन बांधिले आज सगळेचे सगळे. रिप्लाय केला ना भाऊ तुम्हाला.
मोठ्या कोकरात केलं.
एक मिनिट हा, एक फोन येतोय. जाऊन द्या, मरून द्या. पहिल्या म्हणलं फोन करा 15 मिनिटाच्या जागेवर 50 मिनिटं झाली. 3 महिन्याची गाभण म्हणून बसलो आणि आज परत हिटवर आलेली. हा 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 हा.
काढून पाच आता.
चाऱ्याचा फॉल्ट. हे बघा कसे येऊन उभा राहिले इथं. बानून वरी नटली काळूबाई, सुपारी फुटली. हे कालचा हलगर्जीपणा नडला, सगळा कोठा वल्ला झाला. याच्यामुळं या धंद्यात हलगर्जीपणा चालत नाही, हे काल मला कळलं. आणखीन एक गोष्ट कळली, तुम्ही करणारे असन तर झक मारा, नाही तर दुसऱ्याच्या भरोश्यावर खरं नाही काही. मुंजाळ साहेब नमस्कार. भैया, छोट्या करडांना दूध पाजण्या अगोदर कॅल्शियम द्यावे का नंतर? आधी नंतर दोन्ही टाईम चालतं. पिल्लाचा ताप संडास कमी होईना, मला ट्रीटमेंट सांग ना. व्हॉट्सअपला पण मेसेज केलेला होता, बघितला नाही मी ताई.
बरोबर दिसत नाही आहे व्हिडिओ. हॅलो हॅलो दादा, 2 दिवसाचं पिल्लू आहे, शेळीचे पातळ पिवळे जुलाब करत आहे आणि जुलाबचा वास पण येत आहे, काय उपाय करावा? 2 दिवसाचं पिल्लू आहे, त्याला दूध कमी पाजा भाऊ, काहीच करू नका दुसरं. गर्भधारणा झालीच नसेल का? काही सांगताच येत नाही भाऊ, कदाचित उलटली असेल ती. कॅमेरा पुसा करा भाऊ. कॅमेऱ्याचा विषय नाही भाऊ, रेंज नेटवर्कच नाही आमच्या इकडे, बळजबरी कॅमेरा पुसून उपयोग नाही. चल. डायपर मेंढी पालन करा. डॉर्पर मेंढी ती, डॉर्पर, डायपर नाही, तुम्ही काय लिहिले? डार्परच लिहिले का? हा, डॉर्पर मेंढी पाळायची ना भाऊ, डॉर्पर ऑस्ट्रेलियाची ब्रीड आहे ना. बिलकुल पालेंगे उसको भी, सब लाएंगे अपन. आपल्या सांगलीमध्ये भेटती डॉर्पर.
दादा.
काय भाऊ?
कॅमेरा बोल.
हा, काहीतरी काम चालू असेल ना. उठणे, तिथं बाटली ठेवले, बकरी बी तिकडेच आहे आता.
हे बी काढ.
मग झोपा. शेळी वेली दूध वाढीसाठी सांगा. पोट भरून चारा आणि मका खाऊ घाला भाऊ. मक्यानं दूध फुल वाढतं. जबरदस्त दूध आहे मक्काला. सगळ्या कोपच्यातल्या बकऱ्या बांधून घेतल्या म्हणजे मग टेन्शन नाही. वाढलं का नाही? नवरी नटली काय सुख फुटली. मुझे मराठी नहीं आता भैया. तो सीख लो भाई, मैं क्या करूँ? 25 दिवस शेळी पालन करण्यासाठी किती बाय कितीचा गोठा तयार करावा? विजय भाऊ खरात. भाऊ, 25 शेळ्या बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी आता तसं 30 बाय 30चा गोठा बेस्ट राहील, परंतु त्यांना ओपन स्पेस लागन पुढं, कारण ओपन स्पेसना लय फरक पडतो. डॉक्टरांचा सर्व उपचार केले आहे. 2 महिन्याची पिल्लं आहे, 10 दिवसपासून दूध पित नाही, काय उपाय करावा? टेम्परेचर किती राहतं भाऊ? How can I meet you? Search on Google रंधे भैय्या शेळीपालन farm and then come to my location.
रंधे भैय्या farm. You can get my location on Google. Then you can come visit my farm and do what you want to do. Get the information about goat or anything else. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली. रुस्तम भाऊ म्हणत्या रिपीट संडास लागत आहे, एकदा इंजेक्शन द्या सल्फाचं. I am already your subscriber, thank you so much. म्हणजे गर्भ तयार झालं नाही का? सांगता येत नाही, पण हे काय बकऱ्याचं काही भरोसा समजत नाही. तिच्या आयडिया बंदिस्त मध्ये अवघड काम, दिमाग खराब करायचं काम. नवरी नटली, सुपारी फुटली. ए. एक मिनिट, बकऱ्या बांधून घेतो भाऊ. कटिंगला देतो भैया, बघा भाऊ तुमच्या हिशोबाने. I don't have idea to meet your location. Is railway station are available on your location? Yes, where are you from, bro? Patil केस काढील चालेल का? कशाचे केस आणि कसे? दोन वेळा रिपीट झाली. बघा भाऊ तुमच्या हिशोबानं. You are missing my comment भैया, please take some time to read my comments. Yeah bro, yeah. PR goat farm, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा आणि लाईक करून घ्या. बकरी राहिली का एखादी बांधायची? वाटत तर नाही. चल बांधतो.
चलो. I am from Telangana state, Mancherial district. ओहो. हो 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 हो. And then I am from Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar district. You can travel Mandadari Mandal. Okay. You can. यांना पाजलं का?
हो.
हा.
हो ना.
कोणाचं?
पेरणामचं.
ओके. उपाशी धोळी उपाशी काय का नो? रात भर इनको, रात भर अभी खुला रहने दो. वीडियो क्वालिटी पुअर. कुछ कर नहीं सकता भाया मैं अभी फिलहाल. चार्जिंग कम तो है, लेकिन नेटवर्क अजिबात નથી.
तर तू सवय लावली म्हणून बोलतो आली. पोराला पोराचं तुम्ही तोडाची बाजू. हे.
आता उद्या एखादी बकरी जर दिसली चांगली तर येतो घेऊन. हड. एक मिनिट. सर्वांनी धीरानं दमानं घ्या. हड. How can I talk with brother? How can we get communication? You can communicate with me on Instagram.
झाला का जीव गार? इंस्टाग्राम पे कॉन्टॅक्ट करो.
मी म्हणता.
पाठीची केस लय वाढली आहे. हो, करू शकते कटिंग, काही अडचण नाही. उलट कटिंग केल्यावर तर आणखीन सुधरण जनावर. काहीच अडचण नाही, कटिंग करून घ्या. बी गोसावी म्हणताय हो, ओके मध्ये काम झालेलं आहे. काही राहिलं का आता? बकऱ्या बांधल्या. बकऱ्या बांधल्या आणि हा आता ते तुम्ही पाहून घ्या. पहिल्यांदाच विचार, पहिल्यांदा विचारलं होत मी. पाहतो, घेतो लावून मग काय. ॲग्रीमेंट फोर्टी देऊ कशी? ॲग्रीमेंट फोर्टी भाऊ, बोकड लागवड केल्या केल्या आहे ना, तिला फक्त आहे ना एकदा आहे ना असं वर उचलून धरा मागच्या बाजूनं. पण आता काय, रात गई बात गई, बकरी लागून गेली आता. You cool happy man my brother, nice smile and nice singing also. It's really very happy. Thank you so much. लागली होती आम्हाला विचारा ना.
यार, जीव वळून टाकावं वाटतंय, असा गुरुर मी केला, असा गुरुर मी केला. मी पक्क्या गुरुचा चेला, मी पक्क्या गुरुचा चेला. जय श्रीराम रुपेश भाऊ. Now tell me, my Instagram ID is hello, can you listen me? My Instagram ID I had ग्रुपवर नाही टाकायला पाहिजे. मी सकाळीच माझ्या फोनमधली लिंक डिलीट केली. कोणीतरी टाकलेली आहे ग्रुपला, सतत टाकतात. उगाच का टाकायला पाहिजे? नुकसान होतं. जे टाकतात त्यांनी टाकत नका जाऊ, विनाकारण इतरांना त्रास होतो. अगदी बरोबर. काय विषय त्याच्यात? जीव वळून टाकावं वाटतोय. बॉस, ती व्यवस्थित क्रॉस झालेली आहे, टेन्शन घेऊ नका. ये नजर, माझं वय कमी आहे पण अनुभव म्हातारा आहे, टेन्शन घेऊ नका. Okay, tell me, I am listening your voice is please. रंधे भैय्या नाम से है भाई जी. As the name of Omraj Randhe and रंधे भैय्या. My ID is already given there in poll.
बिटल शेळ्या पाहिजेत आहेत का तुमच्याकडे? नाही भाऊ, आम्ही बिटल शेळ्या नाही पाळत. आमच्याकडे काठेवाडी शेळ्या असतात. शेळी गाभडली आहे, अजून जार नाही पडला, काय देऊ तिला? नवनाथ डोंगरे. डोंगरे भाऊ, पार्चिटूम फोर्टे किंवा युट्राव्हिल नावाचं लिक्विड पाजा. फास्ट हे बाहेर फेकीन, जार बाहेर फेकीन. हडे हट. लख निरंजन असा गुरुर मी केला गुलूर. आता मला अनुभव आला शेळी फुल माजावर येणे म्हणजे काय ते. क्या बात कर रहे हो साला, पूरा जिंदगी चला गया. ऐसा क्या करता तुम? किधर भी बलजबरी नहीं चलती, कुछ कामों में खून आलं पाहिजे तेव्हाच ते सक्सेस होतं. दुसरी कोण बघून द्या बिटल शेळ्या बघून. बरं भाऊ, बघतो, टेन्शन नका घेऊ, करतो नियोजन काहीतरी. ID please brother. My ID is given there in the poll given below, please check out. Example आणला आहे मी, चालेल का? हो, पाजा 50 ml. आम्ही धरून क्रॉस करायचो, यावेळेस सगळं घडून आले आपोआप. अरे बाबा, सब आपोआपच घडलं तर बेस्ट राहते काय गोष्टी. तुम ट्राई करोगे थोड़ी ना होगा, नेचर है, नेचर के हिसाब से चलेगा. काय को कटिंग मार्केट को देते. नंबर देना प्लीज. 8766931408 या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा भाऊ. गाबडण्याचं एक कारण नाही, हजारो कारण आहे गाबडण्याची. त्याच्यातच सगळ्यात खतरनाक कारण म्हणजे दुसऱ्या शेळीनं मारणे, पाणी कमी पिणे, गरम खाद्यपदार्थ खाणे, तणनाशकाचं गवत खाणे, एखादा किडा मुंगी खाणे, हे मेन मेन कारण आहे. अजून 3 महिने नाही, 1.5-2 महिन्यातच अशी लपलप करायला लागेल ती शेळी.
शेळी पालनाबद्दल तुम्ही कमेंट विचारू शकता. धाड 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 5 मिनिटं मी लाईव्ह असणार आहे फक्त. विचारा काय विचारायचं ते. अलक निरंजन ओम नमो आदेश. विचारा पटकन, फटाफट फटाफट. गायब झाले काय सगळे आज? Hello hello, mic testing, mic testing, hello hello. 10:30 वाजले का? 10:15 वाजले. चलो, 5 मिनिटं मी लाईव्ह असणार आहे. शंकर भाऊ म्हणते 14,000 कट झाले होते या लिंक अकाउंटमुळे. बर. ॲग्रीमेंट फोर्टेची व्यवस्था सांगा भाऊ. मिनरल मिक्सचर आहे. जर जनावरांना काही कमी पडलं चाऱ्यातून तर ते पाजलं तर मग शेळ्या हिटवर येणे, गाभण राहणे, दुधाला चांगल्या वाढणे, सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यातून. थोडक्यात मिनरल मिक्सचर म्हणल्यावर मिनरल मिक्सचरची भरपाई करून टाकतं ते. उज्ज्वला, घरच्या बकऱ्या नव्हत्या विकायच्या दादा. घरच्या बकऱ्या नव्हत्या विकायच्या दादा. काही काही बकऱ्या विकावं लागत्या, काही काही बकऱ्या द्यावा लागत्या. थोड्या ठेवल्या आता, 15-16 राहिल्या. आता एकदम सुकानं बकऱ्या चारवून घरी येतो मी, जास्त टेन्शन नाही घेत. शेळी जणून 2 महिने झालेत, लावून घ्यावी का? हो चालतं, काही अडचण नाही. सगळे तेच सजेस्ट करत आहेत. नक्कीच गायवाले तर सगळे तेच वापरतात. हड हड त्या आईच्या येड्या आवलं ती बाहेर राखण करायची तर आज मध्ये येते का? हड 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 हड. इकडे बाण डाल रे छोकरा जराप्पा.
RV goat farm पण चांगली माहिती देतात. इंग्लिश में बोलो नंबर 87. Not at all. Ujjwala म्हणता एक तरी. दादा, आता तू माशी मस्त एक तरी. समजले नाही, समजले नाही मले काय म्हणताय तुम्ही. बाकीचे कुठं गायब झाले? What is the name of your railway station? Nearest railway station is Lasur station. Lasur. मला 50 शेळ्याचा फार्म करायचा आहे, काठेवाडी. भैसा घे म्हणतो. म्हशी वय म्हशी, वा वा वा. म्हशी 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 मागे हिंडत बसा लागन मला. Bye bye, love you all. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. येतो मी लगेच लाईव्ह पुन्हा.